सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं. शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. असं सर्वांना वंदन केलेलं आहे. madhavee raghuveer या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अतिशय मनापासून सानंद स्वागत करत आहे. आपलं सध्या अभ्यासक्रम चालला आहे, उपक्रम सुरू आहे, तो आहे स्तोत्र संपदा. आणि आज आपण ह्या भागामध्ये एका नवीन स्तोत्राचा, एका लहानशा स्तोत्राचा पण अतिशय प्रभावी स्तोत्राचा परिचय करून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे षट्पदी. वस्तुतः संस्कृत भाषेमध्ये षट्पद हे भ्रमराला उद्देशून म्हटलेलं आहे. आणि भ्रमर काय करतो, भ्रमराचं वैशिष्ट्य तरी काय आहे, तर कमळाभोवती रुंजी घालतो. उमलणारं कमळ असतं, त्याच्यातला मकरंद चाखण्यासाठी हा जो भ्रमर आहे तो कमळाभोवती रुंजी घालतो, गुंजारव करतो आणि पुन्हा पुन्हा त्याच्यातला जो मकरंद आहे तो सेवन करत असतो. असं ह्या भ्रमराचं वैशिष्ट्य आहे. आता ह्या छोट्याशा लहानशा स्तोत्राला षट्पदी नाव का दिलं आहे? कारण षट्पद म्हणजे 6 कडव्यांचं हे लहानसं स्तोत्र आहे. आणि ह्या 6 कडव्यांमध्ये आद्य जगद्गुरू शंकराचार्यांनी परमेश्वरापाशी एक लहानसं मागणं मागितलं आहे. मागणं काय मागितलं आहे? आता आपल्याला सुद्धा मागणं मागायला सांगितलं. समजा परमेश्वर प्रसन्न झाला, समजा बरं का, समजा आपल्याला परमेश्वर प्रसन्न झाला आणि काय पाहिजे ते माग म्हणाला तर आपण काय मागू हो? आपलं काही ठरलं नाही आहे. आपण इथलंच काहीतरी भौतिक जगातलं काहीतरी मागू की खूप पैसे दे, सत्ता दे, संपत्ती दे, संतती दे, यश दे, कीर्ती दे वगैरे आपण काहीतरीच मागू. पण हे मागणं नाही आहे. आचार्यांनी जे मागणं मागितलं आहे ते कशासाठी आहे? ते श्रेयसासाठी आहे, ते आत्मकल्याणासाठी आहे. किंवा आमच्या समर्थांनी सुद्धा परमेश्वराकडे मागणं मागितलं. काय मागणं मागितलं? कोमल वाचा दे रे राम, विमल करणी दे रे राम, प्रसंग ओळखी दे रे राम, धूर्त कळा मज दे रे राम. काय मागायचं हेही कळलं पाहिजे. संपत्ती जी टिकणारी आहे, जी चिरंतन आहे, जी शाश्वत आहे, जी पारलौकिक संपत्ती आहे ती मिळवण्यासाठी खरं तर प्रयत्न करायला पाहिजेत. किंवा परमेश्वर अगदी प्रसन्न झालाच तर त्याच्याकडे हे मागायला पाहिजे. आचार्याने काय मागितलं ह्या लहानशा स्तोत्रामध्ये याचा तर आपण अभ्यास करणारच आहोत, पण ह्याचा अभ्यास करता करता आपल्याला अनेक गोष्टी ह्या स्तोत्रातनं कळणार आहे. आर्यावृत्तातलं हे अतिशय लहानसं स्तोत्र आहे आणि त्याच्यामध्ये अनुप्रास अलंकार, म्हणजे आचार्यांच्या प्रत्येक स्तोत्रामध्ये नाद माधुर्य आहे, यमक अनुप्रास असे अलंकार आहेत, शब्द चमत्कृती आहे आणि तरीही त्याच्यामध्ये आशय घनता आहे, तत्त्वज्ञान आहे आणि त्याच्यामुळे गेयतासुद्धा आहे. अशा सगळ्या गोष्टी ज्या स्तोत्रात आहे असं हे लहानसं स्तोत्र ज्याचं नाव आहे षट्पदी, किंवा ह्याला आणखीन एक नाव आहे ते म्हणजे सायं प्रार्थना. सायं प्रार्थना संध्याकाळच्या वेळेला ही प्रार्थना करायची असते असं साधारणपणाने म्हटलं जातं. या सायं प्रार्थनेचा, या षटपदीचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर सुरू करूया मग सायं प्रार्थनेला किंवा षटपदीला. आचार्य काय म्हणतात बघा, आधी मी श्लोक वाचते. चाल थोडीशी वेगळी आहे पण तरीसुद्धा त्याच्यामधली आकर्षकता आहे ती आपल्याला अगदी गुंगवून टाकणारी आहे. आचार्य काय म्हणतात? अविनयमपनय विष्णो दमय मन विषय मृगतृष्णां भूतदयां विस्तारय तारय संसार सागरतः. काय म्हणतात आचार्य? अविनय अपनय विष्णो. प्रार्थना कुणाला केली आहे? विष्णूला प्रार्थना केली आहे. आणि काय प्रार्थना केलेली आहे? अविनय अपनय. काय आचार्य काय म्हणतात बघा. विनय शब्द तर तुम्हाला माहिती आहे, विनय शब्दाचा अर्थ काही तुम्हाला नवीन नाही आहे. विनय शब्द जरी माहिती असला तरी अविनय म्हणजे काय आहे? अविनय म्हणजे जो विनय नाही, जो उद्धटपणा आहे तो अपनय, तो काढून टाक. कुणाचा? माझा.
आचार्य म्हणतात बरं का, माझा जो उद्धटपणा आहे, माझा जो दर्प आहे, माझा जो गर्व आहे, माझा जो वृथा अभिमान आहे तो काढून टाक. अविनयम अपनय विष्णू, एवढं कळलं. आणि काय म्हणतायत, दमय मन शमय विषय मृगतृष्णा. माझ्या मनाला दमन कर आणि माझी जी विषय मृगतृष्णा आहे, विषयांचं जे मृगजळ आहे ना, ही मृगतृष्णा जी आहे ती शमय, ती शांत कर. आणि काय कर, भूतदयां विस्तारय. सर्व प्राणीमात्रांविषयी माझ्या मनात जी भूतदया आहे ती आणखीन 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 विस्तारित कर, विकसित कर. विश्वव्यापी अशी ही माझी भूतदया होऊ देत. आणि काय कर, तारय संसार सागरतः. या संसाररूपी सागरामधनं मला तू तारून ने, मला तू ह्याच्या पलीकडे ने, असं म्हटलेलं आहे. बघा, आचार्य स्वतःकडे किती कमीपणा घेत आहेत, किती न्यूनत्व घेत आहेत. खरं तर ते केवढे ज्ञानावतार असं त्यांना म्हटलं जातं, आणि तरीसुद्धा आणि अतिशय नम्र, अतिशय विनयशील असूनसुद्धा ते परमेश्वराला काय विनवत आहेत की माझ्यातला जो दर्प आहे, माझा जो गर्व आहे किंवा माझ्यातला जो उद्धटपणा आहे तो तुम्ही दूर करा. माझं मनाचं दमन करा. मन फार चंचल आहे, मन फार मागण्या करत असतं, त्याला थोडं दमन करा. ही विषया मृगतृष्णा जी आहे त्याचं शमन करा आणि माझ्यातली जी भूतदया आहे त्याचा विस्तार करा. ती आणखीन आणखीन विकसित होऊ दे, विश्वव्यापी होऊ दे आणि मला ह्या संसाररूपी सागरातनं तुम्ही पलीकडच्या तीरावर, परलोकाच्या तीरावर मला घेऊन जा, असं म्हटलेलं आहे. हा तर झाला साधा अर्थ. पण आता ह्या पहिल्या श्लोकामध्ये आचार्यांनी यचा किती वेळा वापर केला. अनुप्रास मी म्हटलं ना, अनुप्रास म्हणजे एकाच अक्षराचा पुन्हा पुन्हा वारंवार वापर करणं आणि त्याच्यामुळे जी एक नादमयता येते ती फार विलक्षण आहे. थोडंसं आपण ह्याचं पूर्ण म्हटल्यानंतर तुम्हाला याच्यातला यचा जो अनुप्रास आहे तो जास्त लक्षात येईल. तेवढा तो श्लोक म्हणते, अविनयमपनय विष्णोदमय मनःशमय विषय मृगतृष्णां भूतदयां विस्तारय तारय संसार सागरतः दिव्यधुनी मकरंदे परिमल परिभोग सच्चिदानंदे श्रीपतिपदारविंदे भवभयखेदच्छिदे वंदे. बघा, आता हे आपण य पाहिलं, अविनय मपनय विष्णो, अविनय मपनय विष्णो. य किती वेळा आलाय? अविनयम आणि अपनय. अपनय म्हणजे दूर कर, शमय विषय मृगतृष्णा.
ही जी विषय मृगतृष्णा आहे ती त्याचं शमन कर आणि भूतदयाम विस्तारय, माझ्या मनातली जी भूतदया आहे त्याचा विस्तार कर आणि तारय संसार सागरतः. इतक्या वेळा य हे अक्षर आलेलं आहे. आता हे थोडंसं कठीण जर का वाटत असेल तर ह्याचा जो अनुवाद आहे, माझ्या ज्या गुरु आहेत डॉक्टर निर्मला जोशी, त्यांनी जो अनुवाद केला तो बघूया. त्या काय म्हणतात ह्या पहिल्या कडव्याबद्दल. दर्प गर्व मम पुराहरा हो विष्णो माझे मन अवरा, विषय वासना तृष्णा नाशा भूतदया मन विस्तारा, भवसागर मज पार करा, भवसागर मज पार करा, असं त्यांनी म्हटलेलं आहे. समजलंय? थोडासा अर्थ समजतोय. अर्थातच पुन्हा पुन्हा ह्याचं पठण केल्यावरच याचा अर्थ आणखीन लक्षात येणार आहे. पुढचं जे आहे त्याच्यामध्ये द हे अक्षर वारंवार आलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? दिव्यधुनी मकरंदे परिमल परिभोग सच्चिदानंदे श्रीपती पदारविंदे भवभयखेदच्छिदे वंदे. काय म्हटलेलं आहे बघा. हा जो दिव्यधुनी मकरंदे, दिव्यधुनी स्वरधुनी हे गंगेचं नाव आहे. आता ही गंगा कशी आहे? गंगा हे ज्या कमळातला मकरंद आहे, पुष्परस आहे आणि ज्याचा सुगंध म्हणजे ज्याचा परिमल सच्चिदानंद रूपाने सगळीकडे दरवळतोय. काय सुंदर वर्णन केलेलं आहे की गंगा हे ज्याचा मकरंद आहे आणि ज्याचा सुगंध सच्चिदानंद रूपाने सर्वत्र दरवळतो आहे, अशा त्या भवतापाचा निरास करणाऱ्या श्रीपतीच्या दोन्ही चरणारविंदांना मी वंदन करतो. श्रीपती पदारविंदे द्विवचन वापरले, दोन चरण आहेत ना, म्हणून पदारविंदे कसे आहेत ते? भवभयखेद छिदे वंदे. या भवतापाचा निरास करणारे असे जे तुझे चरण कमल आहेत त्यांना मी पुन्हा पुन्हा वारंवार वंदन करतो, असं आचार्य म्हणतात दुसऱ्या कडव्यामध्ये. काय म्हटलं आता पुढे बघूया. तिसरं जे कडवं आहे, तिसरा जो मंत्र आहे तो तर एक विश्व म्हणजे व्यापक असा मंत्र आहे. काय म्हटलेलं आहे त्याच्यात? त्याच्यामध्ये दृष्टांत दिलेला आहे. मी कोण आहे? खरं म्हटलं ना, एकदा आत्मसाक्षात्कार झाला की मी आणि तू वेगळेपण राहतच नाही. द्वैताचा निरास होतो आणि अद्वैताचा अनुभव येतो. हे जरी खरं असलं, आचार्यांचा सिद्धांत आहे अद्वैत सिद्धांत, हे जरी कितीही खरं असलं तरी त्याच्यातली एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. काय आहे की मी जरी तुझा झालो तरी तू पूर्णपणाने माझा होऊ शकत नाहीस. असा हा दृष्टांत समुद्र आणि त्याच्या लाटा याच्यावरनं दिलेला आहे. काय म्हणतात बघा आचार्य.
सत्यपि भेदापगमे नाथ तवाहं न मामकीनस्त्वं सामुद्रो हि तरंगः क्वचन समुद्रो न तारंगः. सत्यपि सती अपि जरी, आता इथे सती सती सप्तमी व्याकरणात आपण शिकलेलो आहे, एक क्रिया घडत असताना दुसरी घडणं. सती अपि भेद अपगमे, भेद अपगमे सती अपि म्हणजे पूर्ण जरी भेद नाहीसा झाला तू आणि मी ह्याच्यात, जसं मी नेहमीच सांगते की तलावातलं पाणी आणि एका भांड्यातलं पाणी याच्यामध्ये भेद काहीच नाही आहे, H2Oच आहे. त्याच्यात जी मूलद्रव्य तीच या पाण्यामध्ये आहेत. किंवा पोतभर साखर, वाटीभर साखर, चमचाभर साखर आणि कणभर साखर याच्यात भेद काहीच नाही आहे. हे जरी खरं असलं तरी हाच सिद्धांत आचार्य आता स्वतःकडे नमामकी नस्त्वम, कारण असं म्हटलेलं आहे सामुद्रो हि तरंगः क्वचन समुद्रो न तारंगः. समुद्राच्या लाटा आहेत पण लाटांचा समुद्र असं कधीच म्हणत नाही ना. इथे सुद्धा तेच म्हटलेलं आहे. अद्वैत तत्त्वज्ञानाच्या प्रकाशामुळे तू आणि मी हा जरी भेद नाहीसा झाला असला तरी हे दीनानाथा, हे परमेश्वरा, मी तुझा आहे पण तू माझा आहेस असं मात्र मला म्हणता येणार नाही. कारण समुद्र आणि त्याचे तरंग तत्वतः जरी एकरूप असले तरी समुद्राची लाट असं म्हटलं मी अल्पज्ञ आहे हे मला मान्य आहे. कितीही अद्वैत म्हटलं तरी हा भेद हा निश्चितच राहणार असं आचार्य म्हणतायत. बघा केवढी आचार्यांची ही किमया सांगितलेली आहेत. आता काय म्हटलेलं आहे पुढे, पुढचं चौथं कडवं पण असंच आहे. उद्धृत नग नगभि दनुज दनुज कुला मित्र मित्र शशी दृष्टे दृष्टे भवति प्रभवति न भवति किम भवति तिरस्कारः. काय म्हटलेलं आहे? उद्धृत नग, ज्याने नग म्हणजे पर्वत उचललाय, उद्धृत म्हणजे उचललाय. कुठला पर्वत आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, वेगळं सांगायची गरजच नाही आहे. गोवर्धन पर्वत ज्याने उचललाय, उद्धृत नग, नगभित अनुज. आता नगभित कोण आहे? तो इंद्र आहे, वज्रानी हे करणारा. त्याचा अनुज कोण आहे? तर तो आहे वामन. दनुज कुलामित्र तो कोण? बघा एक एक अक्षर, एक एक शब्द पुढच्या शब्दाशी कसा जोडलेला आहे. इथे अमित्र म्हणजे शत्रू म्हटलंय आणि पुढे मित्र म्हणजे सूर्य या अर्थी वापरलेला आहे. रचना बघा किती चमत्कृतीयुक्त रचना आहे. मित्र शशी दृष्टे दृष्टे भवति प्रभवति न भवति किम भवति तिरस्कारः.
हे जरी सगळं खरं असलं, बघा अर्थ बघूया आधी आणि त्याचं समश्लोकी पण बघूया. गोकुळातील भक्तजनांच्या रक्षणासाठी गोवर्धन पर्वत तूच उचललास. उद्धृत नग, आणि काय म्हटलेलं आहे, आणि नगभीत अनुज, नगभीत म्हणजे इंद्र आणि त्याचा दनुज कुलाच्या अमित्रांना म्हणजे शत्रूंना म्हणजे देवांना पुन्हा ऐश्वर प्राप्त करून दिलंस. आता अमित्र ह्या शब्दाला जोडून पुढे मित्र शब्द घेतलाय. सूर्य आणि चंद्र हे जणू काही तुझे तेजस्वी असे नेत्र आहेत. तुझ्यासारख्या प्रभावशालीचं दर्शन घडल्यानंतर संसाराविषयी विरक्ती उत्पन्न होणार नाही का? तर निश्चितच होईल. प्रश्नातच उत्तर आहे. रेटॉरिकल क्वेश्चन ज्याला म्हणतात, होणार नाही का तर नक्कीच होईल असं म्हटलेलं आहे. याचं समश्लोकी काय आहे ते पण बघूया. गोवर्धन गिरिधारी रे देवसखा बलिहारी रे, चंद्र सूर्य हे नेत्र तुझे साक्षात दर्शन असे घडे, भव भयभीती कशी न सरे, असा प्रश्न विचारलेला आहे. असे हे चार कडवी आपण पाहिलेली आहेत. पाचवं बघूया, पाचवा मंत्र काय आहे ते बघूया. आचार्य म्हणतात, मत्स्यादिभिरवतारै रवता रवता वता सदा वसुधा परमेश्वर परिपाल्यो भवता भवतापभीतोहम. काय म्हटलेलं आहे आपल्याला माहिती आहे, दश अवतार आहेत. मत्स्य, कूर्म, वराह याचा उल्लेख इथे केलेला आहे. आचार्य म्हणतात मत्स्य आदी, आदी म्हणजे इतर सगळे, मत्स्यादिभी अवतारही, रवतार हा संधी झाल्यामुळे, आणि इथे प्रत्येक रवताचा अर्थ वेगळा आहे. यमक जुळवताना रवता रवता असं दोनदा असलं तरी या दोन्ही रवताचा अर्थ वेगळा आहे. मत्स्यादी भिही अवतारैही अवता अवतार सता वसुधाम असं म्हटलेलं आहे. आता बघा, मत्स्य, कूर्म, वराह हे सगळे अवतार धारण करून परमेश्वरा तू काय केलंयस, तू सदैव या भूमंडळाचं रक्षण केलेलं आहे. अवता, अवधातू आहे, अव म्हणजे रक्षण करणे. आपण अथर्व शीर्षामध्ये म्हणतो ना, अवत्वम माम अववक्तारम अवश्रोत, अव म्हणजे रक्षण केलेलं आहे. अवता अवता कोणाचं रक्षण केलं, ह्या अवनीचं रक्षण केलेलं आहेस. आणि मी सुद्धा आता माझं रक्षण कर, एवढ्या अवनीचं तू रक्षण केलं आहेस, आता माझं रक्षण कर, कारण मी कसं आहे, परमेश्वर परिपाल्यो, रक्षण करण्यायोग्य, रक्षण करण्यास पात्र असा मी आहे. त्यामुळे मी खरं या भवतापामुळे अगदी घाबरून गेलेलो आहे, गांगरून गेलेलो आहे. कारण इथे म्हटलेलं आहे भवताप भीतोहम, या भवतापामुळे मी अगदी घाबरलोय, मी भयभीत झालोय. आता माझं रक्षण करण्यासाठी आपल्याशिवाय कोणीच योग्य नाही, अशी प्रार्थना केलेली आहे. आचार्य म्हणतायत की या सगळ्या अवतारांमध्ये तू या भूमंडळाचं रक्षण केलंयस, या पृथ्वीचं, या सृष्टीचं सगळं रक्षण केलंयस, आता माझं रक्षण कर ना, मी पण भयभीत झालेलो आहे. आणि ह्याचा मराठी अनुवाद काय केलाय बघूया. मत्स्यादी अवतारांनी सदैव वसुधा तू तारी. तू काय केलंय? सदैव वसुधा तू तारी, प्रपंच तापे भ्यालो मी, रक्षावे मज सर्व परी, परमेशा मज सांभाळी. परमेश्वरा माझा सांभाळ कर असं म्हटलेलं आहे. आता अगदी शेवटचं म्हणजे सहावं कडवं आहे. दामोदर गुणमंदिर सुंदर वदना रविंद गोविंद, भवजलधिमथन मंदर परमं दरमपनयत्वं मे. आता इथे सुद्धा दामोदर द या अक्षराचं पुन्हा पुन्हा वारंवारिता आहे किंवा रिपिटेशन केलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? हे दामोदर, दामोदर या कृष्ण अवतारामधलं त्याचं नाव आहे दामोदर. दामोदर म्हणजे ज्याच्या पोटाला दोरी बांधलेली आहे, यशोदेने बांधली होती ना दोरी, तेव्हापासून त्याचं नाव दामोदर असं पडलेलं आहे. हे दामोदरा, तू कसा आहेस अरे? तू गुणमंदिर आहेस, गुणांचं सगळं आलय असा तू आहेस, त्यामुळे तू कसा आहेस? दामोदर गुणमंदिर. हे गोविंदा, तुझं मुखकमल अतिशय सुंदर आहे. सुंदर वदना रविंद गोविंद, सुंदर वदनारूपी अरविंद आहे. अरविंद म्हणजे कमळ आहे. तुझं मुखकमळ कसं आहे? अतिशय सुंदर असे हे गोविंदा. बघा आता द शब्द किती वेळा आलाय. दामोदर, गुणमंदिर, सुंदर, वदनारविंद, गोविंद, किती वेळा एका ओळीत द आलेलं आहे. तू कसा आहे? भवजलधी मथन मंदर, या भवसागराचं मंथन करणारा तू, तू जणू काही साक्षात तो मंदार पर्वत आहेस. कोण आहे या आपल्याला माहिती आहे, समुद्र मंथनाच्या वेळेस मंदार पर्वताची रवी केली होती, त्या वासुकी सर्पाचा दोरी केली होती आणि त्या सगळं समुद्राचं मंथन केलं होतं. असा साक्षात मंदार पर्वत जर का तूच आहेस, तेव्हा माझ्या मनात असणारी, त्या माझ्या मनातली भीती कशी आहे? परमम दरमम अपनयत्वम मे. परम म्हणजे मोठी आहे, दर म्हणजे भीती आहे, अपनय ती सगळी तू दूर कर, कारण तुला हे शक्य आहे. तू एवढं समुद्र मंथनामध्ये ज्याची रवी केली तो मंदार पर्वतसुद्धा साक्षात तूच आहेस. त्यामुळे या संसाराची महाभयंकर जी भीती माझ्या मनामध्ये दाटून राहिलेली आहे ती दूर करण्यासाठी तुझ्याशिवाय कोणीच समर्थ नाही. परमेश्वर परिपाल्यो, किंवा इथे म्हणलेलं आहे परमम धर्म पनयत्वम मे.
आणि मराठी अनुवादामध्ये काय म्हटलेलं आहे? हे दामोदर रे गुण मंदिर कमल रम्यमुख गोविंद. काय म्हटलेलं आहे बघा, मराठीमध्ये सुद्धा सुंदर अनुप्रास साधलेला आहे. हे दामोदर रे गुण मंदिर कमल रम्यमुख गोविंद, भवजलधीचे करण्या मंथन पर्वत जणू तू मंदार, भवभय माझे करी नष्ट. असं त्याचं वर्णन केलेलं आहे. अशी महाभयंकर भीती जी माझ्या मनात दाटून राहिलेली आहे ती सगळी तू दूर कर. प्रत्येक श्लोकामध्ये अनुप्रास आहे, अलंकार आहे, आर्यावृत्त असल्यामुळे 5 चरण आहेत याच्यामध्ये. आणि अगदी आता अखेरचं हे 6 तर कडवी झाली आहेत, आता 7वं कडवं समारोपाचे. अखेरचं जे कडवं आहे ते काय आहे तेही बघूया. नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदी मदीये वदन सरोजे सदा वसतु. आचार्य म्हणतात माझ्या वदनरूपी सरोजामध्ये. वस्तुतः आपण आपल्या मुखाला कधी कमळ म्हणत नाही, परमेश्वराला किंवा आपल्या प्रिय व्यक्तीच्या मुखाला वदन सरोज असं म्हटलं जातं. इथे आचार्य स्वतःच्याच मुखाला वदन सरोज का म्हणतायत? कारण ही षटपदी माझ्या मुखामध्ये वसू दे, माझ्या मुखामध्ये सतत राहू दे, हा त्यांचा उद्देश आहे. माझं मुख किती सुंदर आहे हे दाखवण्याचा उद्देश नाही आहे. मम वदन सरोजे सदा वसतु काय इति षटपदी. ही जी आत्तापर्यंत 6 कडवी सांगितली ना, ही 6 स्तोत्र जी आत्तापर्यंत मांडलेली आहेत त्यांनी, अशी ही षटपदी, असा हा जो भ्रमर आहे, असा हा जो भुंग आहे, तो माझ्या वदन सरोजामध्ये सतत गुंजारव करो. याचाच अर्थ असा आहे की ही षटपदी माझ्या मुखामध्ये सदैव वास करू दे. आणि कुणालाही विनंती केली आहे? नारायण करुणामय. आता न आलंय, न हे अक्षर पुन्हा पुन्हा आलंय. नारायण करुणामय शरण करवाणी तावकौ चरणौ. 5 वेळा न आलेलं आहे. न न न न. काय म्हटलेलं आहे? हे करुणामय नारायणा, न वापरलंय ना, मग त्या नारायणाला कसं म्हटलेलं आहे? करुणामय नारायणा, मी तुझ्या चरणयुगुलांचा आश्रय घेतलाय. मी काय करतोय? तावकौ चरणौ, 2 आहेत म्हणून सगळीकडे द्विवचन वापरले, तावकौ चरणौ. आणि इति, इति म्हणजे ही आत्तापर्यंत जी सांगितली ना षटपदी, इति षटपदी मदीये माझ्या वदन सरोजे, दोन्हीकडे सप्तमी वापरलेली आहे, मदीये वदन सरोजे सदा वसतु, नेहमी वास करो, माझ्या मुखकमलामध्ये ती निवास करो असं म्हटलेलं आहे.
या 6 कडव्यांच्या स्तोत्रामध्ये आचार्याने आपलं खरोखर हृदय ओतलेलं आहे. मला काय देशील परमेश्वरा, तर हे दे, माझ्या मुखामध्ये सतत तुझं नाव दे. आपण बाकीचंच काहीतरी वैषयिक गोष्टी मागत असतो. आचार्य इथे म्हणतात की खरंच माझ्या अखेरपर्यंत, अखेरच्या श्वासापर्यंत तुझं नाम माझ्या मुखात राहू दे, अशी ही जी षटपदी आहे अशी माझ्या मुखामध्ये म्हणजे माझ्या वाणीवरती सदैव राहू दे, अशी प्रार्थना आचार्य या षटपदी स्तोत्रातनं करतायत. किंवा मगा सुरुवातीलाच मी म्हटलं की ही सायं प्रार्थना आहे, ही संध्याकाळी करण्याची प्रार्थना आहे. आता संध्याकाळी का प्रार्थना करायची? दिवसभर तर खरं तर मुखामध्ये हे नाम राहायलाच पाहिजे, पण संध्याकाळी म्हणजे दिवसभराची आपली नित्यकर्म आटोपल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला जेव्हा दिवे लागणी होते किंवा जेव्हा अंधाराचं साम्राज्य आता नुकतंच आक्रमण करत आहे ते त्यावेळेला हे स्तोत्र म्हटलं तर निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा असते ती सगळी दूर थोपवली जाते, आपल्या घरात त्यांना प्रवेश करायचा नाही आहे. किंवा आणखीन एक आपल्याशी मुद्दाम शेअर करते की स्वाध्याय परिवार जो आहे, पांडुरंग शास्त्री आठवले यांचा जो स्वाध्याय परिवार आहे, त्या परिवारामध्ये अशी पद्धत आहे किंवा असा एक नित्यक्रम आहे त्यांचा की दररोज 8:30 वाजता, रात्री 8:30 वाजता रोज प्रत्येकाने आपापल्या घरीच ही षटपदी म्हणायची. कशासाठी? एकत्र जमणं नेहमी शक्य होत नाही, पण जेव्हा कुठे तुम्ही मंदिरात असाल, कुठेही असाल, तुमच्या घरात असाल, रस्त्यात असाल, एखाद्या वाहनात असाल, तरीसुद्धा बरोबर 8:30 वाजता, 8:30 ही षटपदी आपापल्या घरी म्हटली तर त्याचा एक मास इफेक्ट होतो, त्याचा एक सामूहिक परिणाम होत असतो. आणि म्हणून ही षटपदी आपापल्या घरी शक्यतो जेव्हा शक्य होईल तेव्हा तरी निदान 8:30 वाजता म्हणण्याचा आपणही प्रयत्न करू, म्हणजे त्या समूहाचं बळ आपल्या प्रार्थनेला सुद्धा प्राप्त होईल. अशी ही षटपदी, असा हा जो आपण आज थोडासा अभ्यास केला, आज थोड्याशा आपल्याला तांत्रिक अडचणी येत आहेत त्यामुळे थोडंसं मागे पुढे होईल, पण तरीसुद्धा आपण ह्याचा अभ्यास करूया. मुख्य स्तोत्र आपल्यापर्यंत पोचलं असावं अशी अपेक्षा बाळगते आणि आज इथेच थांबूया. पुढच्या वेळेला नवीन स्तोत्र घेणार आहोत, नवीन अभ्यास करणार आहोत आणि हे स्तोत्राचं आता पठण होईल. आणि आपला हा आजचा जो व्हिडिओ आहे, आजचे जे स्तोत्राचा परिचय तो आज इथेच थोडक्यात घेतला आहे मी, कारण थोड्या तांत्रिक अडचणींमुळे पूर्णपणे मला हे बोलता आलं नाही, पण ठीक आहे, तरीसुद्धा आपल्यापर्यंत हे पोचलं आहे असावं असं मानते. काही शंका असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये करा, त्याची यथाशक्ती यथामती उत्तरं देण्याचा निश्चितच प्रयत्न करीन. आज इथेच थांबूया.
सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती. धन्यवाद.
अथ षट्पदी स्तोत्रम्। अविनयमपनय विष्णो दमय मनश्च मय विषय मृगतृष्णां भूतदयां विस्तारय तारय संसारसागरतः। दिव्यधुनी मकरन्दे परिमल परिभोग सच्चिदानन्दे श्रीपतिपदारविन्दे भवभयखेदच्छिदे वन्दे। सत्यपि भेदापगमे नाथ तवाहं न मामकीनस्त्वं सामुद्रोहितरङ्गः क्वचन समुद्रो न तारङ्गः। उद्धृत नगनगभिदनुज दनुजकुलामित्र मित्र शशिदृष्टे दृष्टे भवति प्रभवति न भवति किं भवति रस्कारः। मत्स्यादिभिरवतारै रवतारवतावता सदा वसुधां परमेश्वर परिपाल्यो भवता भवतापभीतोऽहं। दामोदर गुणमन्दिर सुन्दर वदनारविन्द गोविन्द भवजलधिमथन मन्दर परमं दरमपनयत्वं मे। नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदी मदीये वदन सरोजे सदा वसतु।